नमस्कार, Chaitrali's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत अंड्याची पोळी. तर यासाठी मी इथे दोन अंडी घेतलेली आहेत, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर सर्वात अगोदर आपण गॅसवरती तवा ठेवून तो छान असा गरम करून घेऊयात. आपण या गॅसवरती आता तवा ठेवून हा गरम करून घेऊ. तवा गरम होतोय तोपर्यंत एका वाटीमध्ये आपण ही दोन्ही अंडी फोडून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे मी दोन्ही अंडी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपण थोडासा थोडा कांदा आणि कोथिंबीर घालून घेऊ. अच्छा, हा कांदा घातलेला आहे, तर आपण यामध्ये कोथिंबीर घालूयात. त्याचबरोबर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आणि थोडंसं लाल तिखट. हे आता आपण एका चमच्याने छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे सर्व मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. तवाही इथे छान गरम झालेला आहे. आता आपण तव्यावरती तेल घालून घेऊयात. सर्वात अगोदर तेल घातल्याच्या नंतर हे मिक्स केलेलं मिश्रण तव्यावरती सर्वात अगोदर दोन्ही कडेने घालून घ्यायचं. अगोदर आपण कडेने घालून घेतलं आणि नंतर मध्ये आता हे सर्व असं साईडला स्प्रेड करूयात. असं साईडला सर्व पांगवून घ्यायचं असं. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व मी छान असं साईडला हे करून घेतलेलं आहे. आता कडेने याला आपण तेल सोडूयात. ते कडेने छान तेल सोडलेलं आहे. आता ही पोळी एका साईडनी आपण पूर्णपणे भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता एका साईडने छान अशी पोळी भाजून झालेली आहे. आता ही पलटी करून घेऊयात आपण. असं सर्वात अगोदर दो सर्व कडेने हलकं असं काढून घ्यायचं आणि नंतर ही पलटी करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता छान अशी पोळी भाजली गेलेली आहे एका साईडने. आता ही खालची बाजूही आपण छान आपण भाजून घेऊयात. आता आपण पुन्हा एकदा हे पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने छान अशी पोळी भाजली गेलेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
ही आपली गरमागरम अशी अंड्याची पोळी तयार झालेली आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात, त्याचबरोबर थोडासा कांदा. तुम्ही पाहू शकता इथे अंड्याची पोळी तयार झालेली आहे, छान दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.